लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनच्या वतीने 5 मे रोजी रोटरी क्लब या ठिकाणी वीज उद्योगातील महिलांचे राज्यस्तरीय संमेलन आयोजित करण्यात आलेले होते. यावेळी संपूर्ण राज्यभरातून 500पेक्षा अधिक महिला कर्मचाऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवलेली होती. याप्रसंगी वर्कर्स फेडरेशनचे अध्यक्ष कॉम्रेड मोहन शर्मा, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या लता भिसे सोनवणे, comrade Nisha Shiurkar, Shivmati Karuna Bangar, comrade Dhanwate, comrade Aarti Bhoyar, comrade Krishna Bhoyar, comrade Pandit Kumawat आदी मान्यवर प्रामुख्यानं उपस्थित होते. संमेलनाचा मुख्य उद्देश महिला संघटन मजबूत करणे, वीज उद्योगातील महिलांचे ज्वलंत आणि न्याय मागण्यासाठी चर्चा आणि विचारमंथन करणे हे असे होते. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना महिलांच्या न्याय हक्कासाठी संघटन कटिबद्ध करण्याची ग्वाही दिली. महिला वीज कर्मचाऱ्यांना येणाऱ्या अडीअडचणी, कर्तव्यादरम्यान त्यांच्यावर होणारे हल्ले, त्यांच्या सुरक्षतेसाठी उपाययोजना, तक्रारींचे निवारण, वीज उद्योगाचे खासगीकरण इत्यादी विषयांवर यावेळी मंथन करण्यात आले.
मी मोहन शर्मा, अध्यक्ष, Maharashtra State Electricity Workers Federation. आज नाशिकला या महाराष्ट्रामधल्या तिन्ही वीज कंपन्या ज्या आहेत त्या वीज कंपन्यामधील सर्व महिला ज्या कर्मचारी आहेत, ज्या पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, महिला आघाडीच्या अध्यक्ष आणि सचिव आहेत, त्या सर्व महाराष्ट्रामधून या ठिकाणी आज या महिला संमेलनाकरता या ठिकाणी हजर झालेल्या आहेत. वास्तविकता वर्कर्स फेडरेशनच्या वतीनं पुरुषाप्रमाणेच महिलांनीसुद्धा संघटनेच्या कामकाजामध्ये पूर्णतः भागीदारी करायला पाहिजे आणि ते प्रशिक्षण या संमेलनाच्या माध्यमानं आणि तो मेसेज या प्रशिक्षणाच्या या संमेलनाच्या माध्यमानं देण्याची आवश्यकता आम्हाला वाटली. त्या हिशेबाने आज हा नाशिकला जवळपास 250च्या वर महाराष्ट्रामधल्या या महिला या संमेलनामध्ये आज हजर झालेल्या आहेत. आम्ही आतापर्यंत महिलांना ज्याप्रमाणे संघटनेमध्ये भागीदारी करण्याचं शिकवलं, त्याचप्रमाणे सहकार क्षेत्रामध्येही आमच्या ज्या महाराष्ट्रामधल्या 45 सोसायट्या आहेत त्या सोसायट्यामध्ये सुद्धा या महिलांना आम्ही संचालक म्हणून, काही ठिकाणी चेअरमन म्हणून, काही ठिकाणी सचिव म्हणून निवडून त्यांच्या हातामध्ये या सोसायट्याचं आर्थिक राजकारण त्यांच्या हातामध्ये दिलेलं आहे. पुरुषांच्या बरोबरच आणि पुरुष पदाधिकाऱ्यांच्या बरोबरच तेवढ्याच उत्साहानं आणि तेवढ्याच कार्यक्षमतेनं या महिलांनी सुद्धा संघटनेची धुरा आपल्या खांद्यावर घ्यावी, हा मेसेज या संमेलनाच्या माध्यमानं आम्ही आज देणार आहोत. आणि त्याच्याकरता संपूर्ण महाराष्ट्रामधल्या तिन्ही वीज कंपन्यामधल्या म्हणजे पारेषण, वीज निर्मिती आणि महावितरण या तिन्ही कंपन्यामधल्या या महिला कर्मचाऱ्या आणि पदाधिकाऱ्या आणि कार्यकर्त्या या ठिकाणी आलेल्या आहेत.
नमस्कार, मी भारती भोयर, महिला आघाडीचे अध्यक्ष म्हणून मी या वर्कर फेडरेशनमध्ये काम करते. तर आज आम्ही या तिन्ही कंपनीतील आमच्या जे वितरण, पारेषण आणि जनरेशन या राज्यातील तिन्ही कंपनीतील महिलांना आम्ही हे राज्यव्यापी संमेलन इथे घेत आहोत. तर आतापर्यंत महिला कमी प्रमाणात आमच्या संघटनेमध्ये कामकाज करत होत्या, पण आज 2010च्या भरतीनंतर मोठ्या प्रमाणात महिला कार्यरत आहेत. त्यामुळे आज आमच्या संघटनेच्या नेतृत्वानं असं निदर्शनास आलं की जर महिला मोठ्या प्रमाणात आहेत तर त्या चांगल्या प्रकारे सक्षमपणे काम करू शकतात. त्यामुळे त्यांच्याकडे नेतृत्व सोपवण्याच्या दृष्टिकोनातून, त्यांना चांगली संधी देण्याच्या दृष्टिकोनातून हे राज्यव्यापी संमेलन इथे घेत आहेत आणि त्यामुळे महिला आपलं नेतृत्व सिद्ध करून दाखवतील आणि ती जबाबदारी पार पाडतील असं मला वाटतं.
नमस्कार, मी दीपाली मोरे, महिला आघाडी सदस्य. आज नाशिक पुण्यनगरीमध्ये वर्कर्स फेडरेशनतर्फे वीज उद्योगातील तिन्ही कंपन्यांमधील महिलांचं पहिलं राज्यव्यापी अधिवेशन आज घेण्यात येत आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला काम करत आहे, परंतु ते काम करताना प्रत्येकाला काही ना काही अडचणींना सामोरं जावं लागतं. तर त्या अडचणींवर मात करण्यासाठी आज हे संमेलन इथे आयोजित केलेलं आहे. तरी पूर्ण महाराष्ट्रामधून सगळ्या महिला इथे जमा झालेल्या आहे आणि निश्चित हा वर्कर्स फेडरेशनचा हा उपक्रम अतिशय महिलांसाठी सुंदर असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.